समितीच्या वतीनं सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो आहे. प्रहार आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समितीच्या वतीने ही पत्रकार परिषद जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रहारचे पदाधिकारी माझ्या बाजूला धरणे सर आहेत, बाजूला राणी चौधरी मॅडम आहेत, दुसरे सर आहेत, बाजूला गोवर्देवे सर आहे आणि सोबतच समीर भोयर सर आहे. तर शालार्थ आयडीचा विषय जो आहे सर्वांना माहिती आहे आणि ह्या शालार्थ आयडीच्या रोजच्या पेपरच्या बातम्यावरून एक शिक्षक म्हणून आम्हाला असं वाटते की या शिक्षण क्षेत्राची आणि शिक्षकांची प्रचंड बदनामी होते. एक आरोपी असल्यासारखी भूमिका किंवा जो वागणूक शिक्षकांना मिळत आहे आणि रोज नवनवीन बातम्या आपल्या माध्यमातून येत आहे आणि त्यामुळे शिक्षकांची प्रतिमा जी आहे समाजामध्ये खालावलेली आहे. शिक्षकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलत आलेला आहे. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आमची प्रहारची भूमिका अशी आहे की जे काही शालार्थ आयडी घोटाळा सुरू आहे त्यामध्ये शिक्षक हा कुठल्याही प्रकारे यामध्ये दोषी नाही आहे. आणि जेव्हा एखादा शिक्षक सेवेमध्ये लागतो तेव्हा नियुक्ती करण्याचे संपूर्ण अधिकार जे आहेत ते संस्था चालकांना आहे. संस्था चालकांनी नियुक्ती केल्यानंतर पुढील जी प्रक्रिया आहे वैयक्तिक मान्यता देण्याची ती शिक्षण खात्याची आहे. वैयक्तिक मान्यता दिल्यानंतर शालार्थ आयडी मुख्य विषय आहे त्याची फाईल शाळेचे मुख्याध्यापक, वेतन पथक अधीक्षक व त्यानंतर शिक्षणाधिकारी व त्याच्यानंतर शिक्षण उपसंचालक ही संपूर्ण प्रक्रिया पार केल्यानंतर संबंधित शिक्षकाला एक युनिक आयडी क्रमांक भेटतो आणि त्याच्या माध्यमातून त्याला त्या शिक्षकाला त्याचे वेतन आणि आर्थिक लाभ मिळतात. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शिक्षकाचा कुठेही रोल नाही. असे असताना मागील 1-2 दिवसामध्ये शिक्षकांना अटक करण्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्या संपूर्ण प्रक्रियेचा आम्ही प्रहार शिक्षक संघटना आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समिती तीव्र निषेध करतो. कारण की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शिक्षकाचा कुठलाही रोल नाही. ज्या शिक्षकाची रितसर संस्था चालकांनी नियुक्ती केली त्या नियुक्तीच्या आधारे हा आमचा शिक्षक कार्यरत आहे. आणि म्हणून जो शिक्षक नियमानुसार कार्यरत आहे, ज्यांचे गेले 5-6 महिन्यापासून वेतन थांबलेले आहे, त्यांचं तात्काळ वेतन सुरू करण्याची प्रक्रिया डिपार्टमेंटने करावी. कारण की बरेचसे प्रकरण आम्ही तपासलेले आहे, बरेच शिक्षक खाली उभे आहेत.
बरेचसे प्रकरण तपासले, बऱ्याचशा प्रकरणात नियमानुसार असताना देखील शिक्षण विभागाने गेल्या 5-6 महिन्यापासून पगार थांबवले आहे. त्यांच्या कुटुंबियाची उपासमार होत आहे. हा गंभीर विषय आहे आणि म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आपल्या माध्यमातून विनंती करतो की जे काही दोषी आहेत त्यांना कठोर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. परंतु जो शिक्षक नियमानुसार नियुक्त झालेली आहे आणि आपलं अध्यापनाचं प्रामाणिक काम करत आहे, तसं असताना देखील त्या शिक्षकावर जर गुन्हेगारसारखी वागणूक त्यांना मिळत असेल तर कदापि प्रहार शिक्षक संघटना खपवून घेणार नाही. विशेष म्हणजे 16 जुलैला शिक्षण आयुक्तांनी एक सुधारित कार्यप्रणाली निर्गमित केली आहे 16 जुलैला. त्यामध्ये काय काय करायचं, यापुढे शालार्थ आयडीचे प्रकरण निकाली कसे काढायचे, कोणी ते शालार्थ आयडीचे प्रकरण वैयक्तिक मान्यता शालार्थ पोर्टलवर अपलोड करायचं, ही सर्व गाईडलाईन शिक्षण आयुक्तांना दिली असल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे शिक्षकाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं संयुक्तिक नाही. कारण की ज्यांच्या वैयक्तिक मान्यता जर नियमात नसेल तर अशा वैयक्तिक मान्यता 30 ऑगस्ट पर्यंत डेडलाईन दिली आहे शिक्षण आयुक्तांनी. 30 ऑगस्ट पर्यंत त्यांच्या मान्यता रद्द केल्यानंतर जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांनी 16 जुलैला दिलेले आहेत. मग जर गाईडलाईन दिलेले आहे त्या गाईडलाईन प्रमाणे न वागता उगाच मध्ये कोणीतरी उभा होतो आणि आमच्या शिक्षकांना मनस्ताप देतो, त्याला अटक करतो, शाळेत तपासणी करतो. शिक्षण आयुक्तांची जे गाईडलाईन आहे त्याप्रमाणे शिक्षण विभागाने काम करणे बंधनकारक आहे. पण शिक्षण आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून जे काही SRTचे अधिकारी वागत आहेत हे कदापि प्रहार शिक्षक संघटना खपवून घेणार नाही. म्हणून ताबडतोब आम्हा या सर्व शिक्षकांची ज्यांच्या नेमणुका नियमानुसार आहे त्यांचे वेतन तात्काळ सुरू झाले पाहिजे आणि जे कोणी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोषी असेल, तो संस्थाचालक असेल किंवा भ्रष्ट अधिकारी असेल, त्यांच्यावर कठोरात्मक कठोर कारवाई झाली तर आमचं त्यामध्ये कुठेही दुमत नाही. पण जो आमचा शिक्षक प्रामाणिकपणे अध्यापनाचं काम करत आहे त्याला वेतन मिळणे हे त्याचा हक्क आहे. तो हक्क त्या माझ्या शिक्षकाला मिळाला पाहिजे. ही भूमिका आमची आज या पत्रकार परिषद मांडण्याची आज ही पत्रकार परिषद घेण्याची जी आहे कारण हे आहे.
जे पोर्टल म्हणतात त्या पोर्टलच्या माध्यमातूनच तर भ्रष्टाचार झालेला आहे ना या प्रकरणात.
हो ना.
आणि ज्या शिक्षकांनी पैसे देऊन जॉब घेतलाय त्यांची काय खात्री आहे की ते खरंच डॉक्युमेंट सगळे योग्य असतील? तर मग त्यांना तर बरखास्त करणं गरजेचं आहे ना.
मी आधी काय बोललो की ज्यांची नियुक्ती नियमानुसार आहे, जे शाळेमध्ये कार्यरत आहे, आणि जे काही नियमावली आहे, जो प्रोटोकॉल असतो नियुक्तीचा, तो संपूर्ण त्यांनी पार केलेला आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे प्रहार शिक्षक संघटना उभे राहू.
जर पराग पुडकेने जे नियम आहे ते पूर्णपणे पार करूनच त्याला शालार्थ आयडी त्याची जे आहे ते पैसे सूट करण्यात सरकारकडून, मग त्याच्या मागे तुम्ही उभे आहात का मग?
कोणाच्या मागे?
पराग पुडकेचा.
मुख्याध्यापक.
इथे कोणा विशिष्ट व्यक्ती विषय नाही आहे.
नाही, नाही, ना, नियुक्ती जे झाली, जे काही शालार्थ आयडी झालं, त्यात नियमानुसार त्याला जे आहे शालार्थ आयडी, पण त्याच्यानंतर त्या गोष्टी क्लिअर झाल्या की हा बोगस शिक्षक आहे, तो बोगस शिक्षक आहे, त्यांनी फ्रॉड डॉक्युमेंट्स तयार करून दिले. तर अशा शिक्षकांच्या मागे तुम्ही उभं राहणार का?
प्रश्न नाही ना, कसं आहे की ज्याची नियुक्ती रितसर आहे त्याचीच मान्यता रितसर आहे आणि त्याच्या
त्यांची मान्यता होती सर, त्यांची मान्यता होती.
मग मान्यता जर होईना, आता हे जे आहे, ऐका ना, आता हे आयुक्तांनी जे आदेश काढलेले आहे त्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की त्यामध्ये 23 ऑगस्ट 17च्या शासन निर्णयाप्रमाणे असं कोणाचंही शालार्थ आयडी किंवा कोणाची वैयक्तिक मान्यता डायरेक्ट रद्द करता येत नाही. त्याकरता 23 ऑगस्ट 2017चा शासन निर्णय आहे. त्यात स्पष्ट म्हटलं आहे की जोपर्यंत संबंधित व्यक्तीला बाजू मांडण्याची संधी मिळत नाही तोपर्यंत त्याची वैयक्तिक मान्यता रद्द करता येते. तर आमचं म्हणणं आहे ना की डिपार्टमेंटनं ज्या काही वैयक्तिक मान्यता दिलेल्या आहे ते तपासणी करा, पण जोपर्यंत तपासणी होत नाही तोपर्यंत वेतन का थांबवलं?
आपण इथे दोन तपासणीमध्ये घोळ करताय, दोन चौकशी सुरू आहे. एक तर एसआयटीची पोलिसांची चौकशी आहे, ती स्वतंत्र आहे आणि शिक्षण आयुक्तांचं जे आपण म्हणताय पत्र आहे आणि त्यांची जी चौकशी सुरू आहे ती विभागाची स्वतंत्र आहे. आपल्याला असं म्हणायचं आहे का की आपल्या, कारण शिक्षकांचा विषय आहे, त्यामुळे पोलिसांनी आपली जी नेहमीची पद्धत आहे, तो कोणताही विभाग असो, ते ज्या घोटाळ्याची ज्या पद्धतीने चौकशी करतात ती पद्धत शिक्षकांसाठी बदलली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
एसआयटीला आमचं काम करण्यात कोणते म्हणणं नाही, पण तुम्ही शिक्षकाला आरोपीच्या पिंजऱ्यात का उभं करता? कारण शिक्षक गुन्हेगार आहे का? त्यांनी का भ्रष्टाचार केलेला आहे का? जर तो भ्रष्टाचारी आहे तर सिद्ध करा डिपार्टमेंटनं, त्याची निर्णय द्या ना एसआयटीला. जे काही शिक्षकाचा 632 आकडा तुम्ही सांगत आहे मीडियाच्या माध्यमातून, तर त्यामध्ये कोणाची नियमानुसार नियुक्ती नाही हे की एखाद्या शिक्षण विभागाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी समोर शिक्षण आयुक्तांनी पुढे यावं, सांगावं एसआयटीला की बा हे आकडे आहे, फक्त हे सगळे आकडे फक्त
अहो, चौकशी कशासाठी चालू आहे?
एसआयटी करा ना, आमच्या चौकशी करा ना, पण डायरेक्ट त्या शिक्षकाला कुठेही पकडून शाळेत जाऊन तपासणी करण्याकरता तुम्ही हिरिंग लावा ना. आमचं म्हणणं आहे की 632
अहो, पोलिसांची ती पद्धत आहे, तुम्हाला माहिती आहे का, सिंचन घोटाळा झाला तेव्हा सुद्धा पोलिसांची तीच पद्धत होती. खात्याचा वेगळा चौकशी होती आणि पोलिसांची वेगळी चौकशी होती. ही पद्धत आहे. माझा प्रश्न तोच आहे की तुम्हाला शिक्षकांसाठी वेगळी वागणूक पाहिजे का कायद्याची?
हो, प्रश्नच नाही आहे.
कायद्यापेक्षा वेगळे आहेत का शिक्षक?
शिक्षक हा कायद्यापेक्षा वेगळा आहे का? शिक्षक भरतीच्या वेळेस कितीही त्याने घोटाळा केला तरीही त्याला कायद्याची
हो, शिक्षकाने घोटाळा केला हे म्हणणं चुकीचं आहे ना? घोटाळा कोणी केला? शिक्षण विभागाचे भ्रष्ट अधिकारी, जे भ्रष्ट संस्थाचालक आहे, त्यांनी केला ना?
सर, माझा म्हणणं
शिक्षक पण सामील आहे ना.
खोटे
शिक्षक पण आहे ना.
खोटे कागदपत्र कोणाचे?
पार्ट म्हणतात, शिक्षक पण आहे.
शिक्षक कसं आहे तुम्ही?
सर,
आता तुम्ही सांगा की
सर, पैसे देणारा आणि घेणारा दोघांही
मग त्याच्याकरता तुम्हाला हे पहा, जर तुम्हाला यातून सर खरोखर पूर्ण आउट करायचं आहे, बाहेर काढायचं आहे आणि कायमस्वरूपी घोटाळा मिटवायचा आहे ना, तर मग आता काय करायला लागेल तुम्हाला की नार्को टेस्ट करून जे दलाल आहे शिक्षण विभागामध्ये घुसलेले, जे सगळे धंदे करून आणतात, शिक्षण विभागाशी आणि संस्था चालकांशी जे संगनमत करून करतात, मग तुम्हाला नार्को टेस्ट करायला लागेल, मग दुसरा पर्याय नाही त्यात मग.
गुन्हेगार असतात.
नाही, नाही, एक मिनिट. माझा साधा प्रश्न आहे की तुमच्या अपेक्षा आहे आणि दुसरा प्रश्न, असं म्हणण्यापेक्षा तुम्ही तुमच्या शिक्षकांना, त्यांनी ज्यांनी खोटे कागदपत्र दिलेले आहेत, बनावट कागदपत्र दिलेले आहेत, त्यांनी सरळ येऊन माफीचे साक्षीदार व्हावे असं तुम्ही तुमच्या शिक्षकांना का विचारत नाही? दोन प्रश्न.
खोटे, एक सर, तुम्ही सांगत आहे, खोटे कागदपत्र दिल्याचं आमच्याकडे कोणाचा तरी पुरावा नाही. मी हे म्हणत आहे. खोटे, तुमचं म्हणणं काय आहे? समजा मला माझ्याकडे समजा नियुक्ती आदेश आहे, संस्थेनं नेमलं मला शाळेमध्ये, त्याच्या आधारे तो प्रस्ताव केला शिक्षणाधिकाऱ्याकडे, त्यांनी प्रकरण तपासून मला मान्यता दिली, त्याच्यानंतर डेप्युटी तपासून आयडी दिली, त्याच्यात बोगस काय आलं? मग आमचं म्हणणं आहे की ज्यांचं प्रकरण नियमानुसार आहे.
सर, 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 हे जे तुम्ही सांगितलं नियम, सेम नियम पराग पुडकेने वापरले होते, तर त्यांची मग नियुक्ती योग्य होती का?
तुम्ही त्यांचं समर्थन करता?
काय समर्थन करता का?
कोणाचं नाही, कसं काय चुकीचं समर्थन आम्ही करत नाही.
बघा, नागपूर जिल्ह्यात जवळपास 5000 6000 किती शिक्षक असतात मला माहिती नाही. 632 लोकांमध्ये कारवाई किंवा ते त्यांच्यावर आरोप आहे की ते बोगस शालार्थ आयडी म्हणून. आपल्यापैकी जितके लोक आहेत, आम्ही अपेक्षा करतो की यांच्यावर कोणी बोगस डॉक्टर बनत नाही, या नियुक्ती घेत नाही. तुम्ही रिअल ज्या लोक आहेत 632 व्यतिरिक्त, त्यांच्यावर कोणी चौकशी सुरू नाही आहे, ते नियमांतर्गत आहे. हे 632 जे आहेत त्यांच्यावरच जे आहे या जे मागील नरड असतील, जे उपसंचालक असतील, मग काळुसे असेल किंवा रोहिणी कुमार असतील, यांनी बनावट डॉक्युमेंट सही केले. तर ऑन डॉक्युमेंट सगळे पत्रकारांनी सगळे पेपरमध्ये सगळं बातम्या आल्या. फक्त मी सगळ्यात पहिली बातमी लावणारा मीच व्यक्ती होतो या सगळ्या केसमध्ये, की बातमी कशा पद्धतीने पराग पुडकेने जे आहे बनावट डॉक्युमेंट क्रिएट केले, या सगळ्या गोष्टी. तर या सगळ्या गोष्टीमध्ये बाकी शिक्षकांना त्रास होत नाहीये सर, जे 632 आहेत त्यांना त्रास होत आहे. त्यांच्यापैकी जर तुम्हाला असं वाटत असेल की हे लिगल आहे तर तुम्ही समर्थन करू शकता, पण त्यापैकी जर कोणी बनावट डॉक्युमेंट तयार करून उभं झालं असेल त्यालाही समर्थन तुम्ही कराल का?
नाही, निश्चित नाही. पण विषय असा आहे की आता माझ्याकडे जे म्हणजे फाईल पाहिल्या, त्यांना शालार्थ आयडी दिला, मग डेप्युटीने नवीन शालार्थ जनरेट केला. आता मला हे सांगा की शालार्थ जनरेट कोण करते? डिपार्टमेंट करते ना, शिक्षक करते का? तुम्ही जे म्हणता शालार्थ बोगस आयडी मध्ये शिक्षक सहभागी आहे, कागदपत्र कोणी तयार केले? शिक्षक डॉक्युमेंट तयार करत नाही ना.
त्यांचा स्पष्ट आहे, ते जे 632 आहे, ते संशयाच्या घेऱ्यात आहे, ज्यांच्यामध्ये चुका सापडलेल्या आहेत, त्यांचं तुम्ही समर्थन करता का?
आहे ना. चुका चुका आहे हे केव्हा सांगते तुम्हाला की ज्या वेळेस शिक्षण आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे सुनावणी होईल, सुनावणीनंतर त्यामध्ये जर काही लॅकुना असेल तर होईल पुढील कारवाई, जर स्पष्ट म्हटलं आहे ना.
फौजदारी कारवाई तर पोलीस करतील ना.
हा?
पोलिसांच्या याच्यामध्ये त्यांच्या चुका सापडलेल्या आहेत. 632 लोकांच्या पोलिसांच्या चौकशीमध्ये, एसआयटीच्या चौकशीमध्ये चुका सापडलेल्या आहेत, हेच ते विचारतात.
हो ना, मग हे त्याचे म्हणणं आहे की ज्यांच्या वैयक्तिक मान्यता चुकीच्या असेल त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा 30 ऑगस्ट नंतर दाखल करा.
दोन याच्यात गल्लत करू नका तुम्ही, दोन याच्यात गल्लत करता.
मग
शिक्षण आयुक्ताच्या बाजूला ठेवा, आपण पोलिसांच्या कारवाईबद्दल बोलताय, आपण पोलिसांच्या कारवाईबद्दल बोलू की 632 हा जो आकडा आला आहे, ते जे म्हणताय तो आकडा त्याच्यात चुका आढळल्या म्हणून त्यांच्या त्या बोर्डात ते आले, बरोबर? आणि त्यांनाच बोलवण्यात येत आहे, त्यांनाच खेटे घालावे लागत आहे, त्यांनाच तो त्रास होतोय ज्याचा तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला. तर तुम्ही त्यांचं समर्थन करता असा त्याचा अर्थ होतो. तुम्ही त्यांचं समर्थन करताय का एवढं विचारताय.
632 ही प्रकरण म्हणजे अनियमित झाली आहे असं म्हणणं नाही. आम्ही स्वतः फाईल तपासलेली आहे, त्यांच्याकडे फाईल आहे, सगळं तपासलेलं आहे. त्यामध्ये एखादी गोष्ट राहू शकते चुकीनं समजा काही व्हायची, पण हे तर पूर्ण प्रकरण फ्रॉड आहे. म्हणून त्या सगळ्या शिक्षकांना एखाद्या आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं चुकीचं आहे. आमचं म्हणणं आहे की आम्ही वारंवार विनंती केली की तुम्ही पुन्हा सुनावणी घ्या.
सर्वांना नाही केलं ना, तीनच लोकांना उभं केला. 4 महिन्यापासून हे प्रकरण बाहेर आलेलं आहे आणि प्रहार शिक्षक संघटना आज येऊन राहिली, ते पण तीन शिक्षकांना उचलल्यानंतर.
नाही, नाही, नाही.
याच्या अगोदर आम्ही सीपी साहेबांना, एज्युकेशन डिपार्टमेंटला आणि डीडी ऑफिसला याच्या अगोदरही निवेदन दिलेले आहे. परंतु याच्यावर मागणी करत असताना आजपर्यंत डीडी ऑफिसला अधिकारी नव्हते. त्यानंतर अधिकारी रुजू झाले. रुजू झाल्याच्या नंतर त्या अधिकाऱ्यांकडे आम्ही मागणी करत आहोत की शालार्थ आयडीची तपासणी करा. त्या ठिकाणी असूनही अधिकारी प्रामुख्याने रुजू झालेले नाही. याच्या अगोदरही आम्ही निवेदन दिलेले आहे.
तपासणी केल्यावरच ते तिघांना उचललं ना आणि याच्या पुढचे
नाही, आमचं असं म्हणणं आहे, जसं सरांचा प्रश्न होता की पोलिसांनी आपली काय म्हणता येईल प्रक्रिया चेंज करावी का, आमच्या त्याला दुमत नाही आहे. परंतु एखादा शिक्षक जर शाळेत शिकवत आहे, अध्यापनाचं काम करत आहे, 50 शिक्षकांसमोर तो 50 विद्यार्थ्यांसमोर शिकवत आहे, तर त्या शिक्षकांना त्या विद्यार्थ्यांसमोर अरेस्ट करणं ते कितपत योग्य आहे?
जर चुकी केली आहे तर विद्यार्थ्यांना